नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बॉलिवूडमधून धक्कादायक बातम्या येत आहेत. बॉलिवूडचे दोन दिग्गज धर्मेंद्र आणि प्रेम चोप्रा रुग्णालयात आहेत, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यामुळे त्यांचे चाहते काळजीत आहेत की आपल्या आवडत्या हिरोची तब्येत चांगली व्हावी या चिंतेत आहेत सारे. धर्मेंद्र ही मॅन, शोलेतला वीरू <clears throat> सध्या हॉस्पिटलमध्ये बेडवर आहे. गेल्या 12 दिवसांपासून धर्मेंद्र मुंबईतल्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. आता धर्मेंद्र 89 वर्षांचे आहेत, 89. वयोमानानुसार ते आजार आहेत त्यांचे. श्वास घ्यायला त्यांना त्रास होतो आहे, श्वसनाचा त्रास आहे. 2 दिवसापासून त्यांची तब्येत आणखी बिघडली आहे. त्यामुळे त्यांना भेटायला येणाऱ्या गर्दी वाढली आहे. त्यांच्याबद्दल नाही नाही ते बातम्या येत आहेत. पण त्यांची मुलगी ईशा देओल हिने त्या बातम्या खोडून काढल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबांची तब्येत स्थिर आहे, ते बरे होत आहेत, आमच्या कुटुंबाला प्रायव्हसी द्या, अशी विनंती तिने चाहत्यांना केली आहे. आणि बाबांच्या तब्येतीत विश्रांत, आराम पडावा, तब्येत सुधारावी अशी प्रार्थना करा, असंही म्हणजे एकूणच वातावरण काळजीसारखंच आहे. दुसरा हिरो म्हणजे खलनायक प्रेम चोप्रा. प्रेम चोप्रा 3 दिवसापासून मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात ॲडमिट आहेत. 3 दिवसापासून. प्रेम चोप्रा म्हणजे आपल्याला आठवतो म्हणजे खलनायक. प्रेम चोप्रा सध्या 90 वर्षांचे आहेत. 3 दिवसापासून ते लीलावतीमध्ये ॲडमिट आहेत. त्यांच्या छातीत जळजळ आहे, छातीत जळजळ छातीत जळजळीचा त्रास आहे त्यांना, त्यामुळे डॉक्टर त्यांच्यावर उपचार करतायत. त्यांच्या नातलगांनी सांगितलं की बा वयोमानानुसार त्यांची तब्येतीचा त्रास आहे, पण काळजी करण्यासारखं कारण नाही. प्रेम चोप्रा हे हार्ट पेशंट आहेत. तर प्रेम चोप्रा आणि इकडे धर्मेंद्र एकेकाळचे दोन्ही 1970 1980 काळातले दिग्गज हिरो, दिग्गज नायक, एक नायक दुसरा खलनायक, दोघेही बिछाण्यावर आहेत. आणि त्यांच्या तब्येतीत आराम पडो यासाठी पूर्ण बॉलिवूड प्रार्थना करत आहे. बॉलिवूड टेन्शनमध्ये आहे आणि सध्या बॉलिवूडमधून तब्येतीच्याच बातम्या येत आहेत. प्रेम चोप्राची बातमी विरत नाही तोच जितेंद्रची बातमी आली आहे. संजय खान यांची पत्नी जरीन खान गेल्या. जरीन खान यांच्या शोकसभेला जात असताना जितेंद्र पाय अडखळून पडले. चालता चालता पाय अडकला त्यांचा आणि पाय पडले ते. त्याचं एक टेन्शन जितेंद्राच्या चाहत्यांना आलं आहे की मार आहे, मार मोठा आहे का, फ्रॅक्चर आहे का, वगैरे वगैरे वगैरे. एकूणच सर्व बॉलिवूडचे चाहते टेन्शनमध्ये आहेत. सुलक्षणा पंडित नायिका हिरोईन नुकत्याच गेल्या 4 दिवसाआधी. सर्व धोक्याच्या बातम्या येत आहेत. पण या परिस्थितीत धर्मेंद्र बाहेर येतील अशी त्याच्या चाहत्यांना विश्वास आहे. आपणही त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. नमस्कार.